सोलापूरचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी महिलेला आपले विवस्त्र फोटो पाठवल्याच्या निषेधार्थ सोलापूर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने चार हुतात्मा येथे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी असला पालकमंत्री नको गबाई यासह जयकुमार गोरे यांच्या नावाने विविध घोषणा देण्यात आल्या.
महायुती सरकार, महिलांचे गुन्हेगार. महायुती सरकार, महिलांचे गुन्हेगार. फडणवीस सरकार. महिलावर अत्याचार करणारा जयकुमार गोरेचा, महिलावर अत्याचार करणारा जयकुमार गोरेचा.
आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितीताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हाकलून दिलं पाहिजे. कारण हे सरकार जे आहे ते दरोडेखोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आहे. आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे. साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे. तर त्यांची मंत्रालयातनं हकलपट्टी करावी. या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला काँग्रेसतर्फे.